दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
काही स्वयंभू नेत्याने भावी आमदार अशी बॅनरबाजी करीत पेण विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केल्याने पेणमधील शेका पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांत संभ्रावस्था निर्माण झाली आहे. ती संभ्रावस्था दूर व्हावी या हेतूने हमरापूर विभागातील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली असून ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है असं वक्तव्य शेकाप माजी आमदार पंडितशेठ पाटील यांनी हमरापूर विभागातील निष्ठावान शेकाप कार्यकर्त्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना केले.
तेच लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत ते जाणून घेण्यासाठी इथे आम्ही आलो. काही लोक स्वतंत्र फिरतात, आता आमच्या कानावर आलंय, म्हणजे यायला लागेल ना. ज्यांना उमेदवारी करायची असेल त्यांना सगळ्यांना घेऊन काम करायला लागेल माझ्या राजानो. ते एकत्र व्हायला पाहिजे म्हणून तर आमचा प्रयत्न आहे माझ्या राजानो. आमदारकीचा उमेदवार, कारण सर्वेवरती काय आमदार ठरत नाहीत ना माझ्या राजा. ज्याला तिकीट पाहिजे त्याचा तो सर्वे लावतो. त्यांनी लोक ग्रामपंचायत निवडणूक लढवली पाहिजे, जिल्हा परिषद मध्ये काम करायला पाहिजे, प्रशासन समजलं पाहिजे. उद्या कोण पण येऊन पैशाच्या जोरावरती आम्हाला आमदार करा, पण ते जनतेने मान्य करायला पाहिजे ना माझ्या राजानो. ते होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मागच्या वेळेला आम्ही आघाडी म्हणून निवडणूक लढवली गीते साहेबांची, पण पराभव झाल्यानंतर त्याची सगळी जबाबदारी शाखा पक्षावर दिली. उमेदवारांनी पैसे दिले नाही, उमेदवारांबद्दल जनतेची मतदारांची नाराजी होती, मग त्याचा ठपका शेका पक्षावर ठेवणं योग्य नाही. आणि जी मागच्या वेळेला परिस्थिती झाली लोकसभेला ती आता होऊ नये.
हमरापूर विभागातील निष्ठावान शेकाप कार्यकर्त्यांची बैठक पेण येथील परशुराम हॉल येथे संपन्न झाली. या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दादरगावचे सुपुत्र संतोष म्हात्रे यांनी ही बैठक आयोजित करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शेकाप माजी आमदार पंडितशेठ पाटील, युवा नेते आस्वाद पाटील, स्मिता पाटील, राजा सानप मडवी, सत्यविजय पाटील, दादर सरपंच तेजश्री म्हात्रे, माजी उपसभापती तैलेश पाटील, निळकंठ दिवेकर, दीपक शेठ पाटील, संतोष म्हात्रे, नितीन पाटील यांच्यासह दादर, कळवे, जोहे, तांबडशेत, हमरापूर विभागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी किरण बांदनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.